पाटील दादा हाय, नमस्कार. विलास दादा नमस्कार. पाटील दादा, सानिका कनसे बसल्या जेवत हो का पाटील दादा? बोला, हाय, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. काय झालं ताई तुला आज रडलीस? काय नाही ग रेवती ताई, बोल. प्रकाश दादा हाय, नमस्कार. रेवती ताई, झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं? हाय राणी मजा हो आली का? रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. हो दादा, तुम्हाला पण रक्षाबंधन शुभेच्छा. अक्षदा नमस्कार. गोलीगत नमस्कार. नमस्कार नमस्कार अक्षदा. जेवण झालं का? हो झालं सचिन दादा, तुमचं जेवण झालं का? दीपक दादा नमस्कार. झालं का जेवण? हो अशोक दादा, तुला बघून बरं वाटलं. हो का? हाय प्रकाश दादा, संदीप दादा नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे. सागर दादा नमस्कार. ताई साहेब, रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्यासारख्या येणारे होते पण नाही आणलं.
जेवण झालं का? हो. नवीन व्हिडिओ नाही टाकले का? हो, टाकले आहेत. प्रकाश दादा, माझा नवीन चॅनल दिसतो का बघ बरं. प्रकाश दादा, नवीन चॅनल दिसतो का बघ. प्रकाश दादा, नवीन चॅनल दिसतो का बघ. नवीन चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम आला बघ. कोणतरी काहीतरी करतोय बरं का माझ्या चॅनलला. बरं का. नाही, दोन्ही पण चॅनल उडवून टाकणार आहे मी आता. बस झालं, नको मला हे असते नाटकं फालतूगिरीची. काय नाही गं, स्पेशल काय नाही. प्रकाश दादा, माझा दुसरा चॅनल दिसतो का बघ. कोण त्या चॅनलला चॅनलला त्रास देतो काय माहिती, काय त्यांच्या उरावर नाचतात चॅनल माझे, काय कळत नाही बरं का. गोलीगत लाईक केलं गोलीगत. ओके अक्षय दादा, हाय, नमस्कार. नाही रे, दुसरा चॅनल दिसतं का? जा जाऊन बघ दुसरा चॅनलवर प्रकाश दादा, दुसरा चॅनल दिसतो का? काय झालं बघ, मगापासून दिसत होतं, आता काहीतरी मॅसेज आलाय आणि तो चॅनल दिसायचा बंद झाला. नाहीतर मी दोन्ही पण चॅनल उडवून टाकणार आहे. बस झाले, काही नको बाबा, लय वैताग आलाय. दुस दोन्ही चॅनल उडवून दुसरं काय हे करणार चॅनल. लय वैताग आलाय मला चॅनलचा. कोणाला बघवत नाही, काय कळना. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. हॅलो, नमस्कार. रत्नागिरी आहे. चॅनलचे नाव काय आहे? नवीन चॅनलचं मयुरी सावंत नाव आहे. नाही दिसत ताई. कोकण नेहा, काय झालं बघ ना नेहा ताई, कोण काय करतंय बघ ना माझ्या चॅनलला. बघितलं का? नवीन चॅनल पण डोळ्यात खुपायला लागला कोणाच्या तरी. बरं का. नवीन चॅ चॅनलला दिसत नाही, माझ्याच खात्यावर दिसत नाही नवीन चॅनल. लय अवघड आहे बाबा लोकांचं. लोकांना आम्हीच कष्ट करून खातो ते पण भगवाना. नाही रे ताई. लय ते बघ ते प्रकाश दादा, तो एक टेन्शन, एक म्हणजे एकाच्या मागे एक, एकाच्या मागे एक, एकाच्या मागे एक टेन्शन चालू आहे बरं का. रत्नागिरी ताई, कसल्या टे टेन्शनमध्ये आहेस? बघ ना आता परत चॅनल चॅनलला काहीतरी झालं बघ नवीन. नाही तर मी काय करणार आहे, सगळी दोन्ही पण चॅनल उडवून टाकणार आहे. नको ते लाईव्ह पण नको, चॅनल पण नको. घे बाबा, कोण आहे ना तुला, घे बाबा ते चॅनल आणि बस बाबा एकदाचा कोण आहेस तो. उगाच आमच्या तुम्हाला काय दोन पोरांना घेऊन राहते ती पण तुम्हाला बघवत नाही का काय माहिती. ओके. लय कंटाळा आलाय. मी आता बघितले नाही, दिसत नाही. हो ना, बघ ना.
बघणार तर नाही दादा, मी पण बघितलं. लक्षच नाही लागत बघ माझा. माझी लाडकी ताई. सागर दादा हाय, नमस्कार. Good evening. कोण काय चॅनलला धक्का लावतोय काय कळत नाही. नाहीतर मी सगळे चॅनल डिलीट मारून टाकणार आहे आणि दुसरे चॅनल ओपन करणार, जे ज्या जेणेकरून ती I D कोणालाच माहीत नसणार आहे. बस झालं. लय वैताग आणली नाही मला बरं का. जसं काय ह्यांच्या घरातच आम्ही प- खातो का काय काय माहीत नाही. अरे दोन मुलांना घेऊन मी कष्ट करते, मरीमर मरते चॅनलसाठी, मरी मरी करते, तर बघवत पण नाही का कुणाला, काय कळत नाही. हां, हॅपी रक्षाबंधन संतोष दादा. सागर दादा दुसरा चॅनल ओपन केलेला, तो चॅनलच चालना बघ. राकेश दादा हाय, नमस्कार. दुसरा चॅनलच चालेना. आज दुपारपर्यंत चांगला होता, मगाश पण चांगला होता, अचानकच चॅनल आता काय झालं काय माहिती. नाही माझ्या चॅनलवर दिसत नाही, माझ्याच चॅनलवर दिसत नाही बघ चॅनल तो. म्हणजे का पण तुम्हाला एवढं काय मिळतं ते तरी सांगा की मला. माझ्या चॅनलला धक्का लावून तुम्हाला काय मिळतंय? मी तर सर्व आग लावून टाकीन एका एकाची मग. बस झाली. कोणी कोणी कसं कसं करते ना सरळ सांगून टाकेन मी. चॅनल सगळे बंद करून टाकेन. बस झालं. मुद्दाम माझ्या चॅनलला धोका द्यायचा नाही कुणी, मी आधीच सांगते बिनकामाचं. पहिल्या चॅनल तसं, दुसऱ्या चॅनल तसं, आता दुसरा चॅनल केलाय ते पण ते पण त्याला पण ते पण बघवत नाही का? जसं का तुमच्या तुमच्या बायका पोरांना बसवतं का काय लाईव्हवरती किंवा काय हे करायला, कष्ट करायला, व्हिडिओ बनवायला? का मुद्दामून जाणून बुजून त्रास देता एखाद्या लेडीजला, ते तरी सांगा मला. एखाद्यावरती विश्वास ठेवायचा तर विश्वासघात करायला लागलेत लोक आता. खूप विश्वासघात करायला लागलेत बघ. एवढा विश्वासघात करतात ना, खरंच माझा सगळ्यांवर मन उडून गेले आता. काय नको बाबा कोण. अरे पण बघ ना प्रकाश दादा, हा चॅनल झालं, तो चॅनल ओपन केला, त्या चॅनल आता सबस्क्राईब पूर्ण झाले होते बरं का. मी लाईव्ह घेणार होते आता त्याच्यावरती, म्हणजे पाचच सबस्क्राईब कमी होते मला फक्त. त्याच्यावरती लाईव्ह चालू करणार होती मी आता. दुसऱ्याच्या पोटावरती पाय आला ना तर स्वतःचं कधीच पोट भरणार नाही.
अरे प्रकाश दादा, किती मेहनत करते मी, किती घेते मेहनत माहितीये का? हां, आजारी असते तरी मी बघते. एकवीस नंबर लाईक. विक्रम ताई, मला तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब केव्हा कराल? तुम्हाला केलंय बाबा दादा कधीच. लाईक पण केले आणि सबस्क्राईब पण केलेत. नाही तर बाबा कोण आहेस ना म्हणा, तू घे बाबा दोन्ही चॅनल तिकडं. हो विक्रम दादा, जेवण झालं आहे. नुसती डोक्याची मंडई करून टाकली नाही माझ्या. पहिल्यांदा बघितले बाबा लाईफमध्ये असले नकोच बाबा. म्हणून तर मी ते हात जोडलाय सगळ्यांना, नको मला लाईफमध्ये असते माणसं माझ्या. अरे विक्रम दादा, दुसरा विक्रम विक्रम दादा दुसरा चॅनल काढलाय, त्याला पण बघ ना. त्याला पण कोणतरी त्रास द्यायला लागलाय त्या चॅनलला पण बरं का. तो चॅनल दिसेना असं झालाय आता. बघते त्या ह्यांच्याकडे जाऊन वहिनीकडे जाते, उद्या चॅनल उडवून टाकते, बस झालं. मी दुसरा चॅनल चालू करणार आहे. मी म्हटले की ताई रडते आहे त्यामुळे असं केला, पण नवीन प्रश्न निर्माण झाला आहे. बघ ना प्रकाश दादा, अरे माझ्या चॅनललाच कोणतरी हे करायला लागले. माझ्या माझ्या चॅनलच म्हणजे आम्ही खातो कमवतो खातो ते पण बघवत नाही का रे प्रकाश दादा? ते तरी सांग की बाबा. हां, दोन लेकरांचं हाय लागल की असल्या ना. सगळं एक एका मागचे एक पाठोपाठ म्हणजे काय, आम्ही जसं कुणाचं काही खाल्लेलंच आहेत बाबा पाच पन्नास, तसंच येत आहेत आमच्या जरा आम्हाला हे करायला त्रास द्यायला. हां, अरे माझी लेकरं पण कोणाच्या दरवाजात नाही आणि कुणा भीक पण मागत नाही आम्ही. तरी एवढा त्रास द्यायचा प्रयत्न चाललाय, अवघड आहे की.
विक्रम दादा, तो चॅनल दिसत नाही बघ. तो नवीन चॅनल सबस्क्राईब झालं, मी पन्नास सबस्क्राईब केले होते, तो चॅनल दिसत नाही आता, बरं का. तो चॅनल डिलीट मारणार आहे मी आता. तो बस झाला, तो चॅनल डिलीट मारणार आहे मी, दुसरा चॅनलही करणार आहे. लय वैताग आलाय बघ. ताई, ह्याच मला दिसत आहे, दुसरा नाही दिसत. मी त्याच्यावर पल्ले होते, तो आता मला दिसत. हो ना गो नेहा ताई, नाही दिसत आहे तो चॅनल. नमस्कार क्षेत्रपाळ. उद्या उद्या डिलीट मारून टाकतो तो चॅनल, दुसरं चालू करणार आहे. एक काम कर, नवीन चॅनल ओपन करून फक्त आपले ग्रुप ठेव. दुसऱ्याच्या आयुष्याचा वाटोळा लावला ना, स्वतःच्या कधीच चांगला होणार नाही. हो संभाजी दादा, झालं जेवण. नेहा, जेवण झाले का? अरे क्षेत्रपाल, नवीन चॅनल ओपन केला, तो पण तो चॅनल दिसेनासा झाला बघ. बरं का. उद्या बघते ना. सेटिंग चेक केलं का? तो चॅनल दिसत नाही हो, नाही रे क्षेत्रपाल दादा. सेटिंगमध्ये कुणी का हलवलं पण नाही रे. लय अवघड आहे बाबा. काय झालंय काय माहिती नशिबाला, कसला नशीब फुटका असला. की एक झालं की एक, एक झालं की एक टेन्शन चालूच. ते नाही टेन्शन झालं मोबाईलचं तेव्हा हे आलं. काय करू प्रकाश दादा, लय वैताग आलाय बघ मला जीवाला याचा, लाईफचा. पुढे जायचा प्रयत्न करते पण कोणतरी मुद्दामून मागे खेचायचा प्रयत्न करतोय.
माहीत आहे मी नवीन चॅनल बघू आलो. आता तुझा फोटो पण नाही दिसत आहे. हो ना, नाही दिसत आहे. फोटो पण दिसत नाही, तेच सांगते ना. फोटो पण दिसत नाही माझा. लाईव्ह चालू करा. लाईव्ह घ्यायचे पण विक्रम दादा मला इंटरेस्ट नाही बघ. उद्या हो सरळ सलमान चॅनल पन्नास हजार सबस्क्राईब, नवीन ओपन चॅनल काय टेन्शन केलेले. जाऊ दे हो सरळ सलमान बस तब तक चॅनल पन्नास हजार करायचा. नवीन ओपन चॅनल काय हो टेन्शन लेने का. नमस्कार दादा, स्वागत आहे. हाय, नमस्कार.